हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर ब्लाऊज शिवलेला आहे, कॉलर ब्लाऊज आहेत आणि प्रिन्सेस कटमध्ये आहे, तर तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्हाला अगोदर मी हा ब्लाऊज दाखवते बघा, एक वेगळा शिवलेला आहे छोट्या मुलींसाठी, जवळजवळ साडेतीस हा चेस्ट असेल आणि कंबर असेल साडेचोवीस, तर त्या मापाचा हा ब्लाऊज आहे. हुक वगैरे लावून ठेवलेले आहे आणि खूप अर्जंटमध्ये शिवलेला आहे हा ब्लाऊज मी. बघू शकता प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे, खूप सुंदर झाला आहे. त्याच्यानंतर पाठीमागे गोल गळा दिलेला आहे, लेस लावलेली आहे, इथं आपण नॉट दिलेले आहे. स्लीव्हजला बघा, अशी ट्रेंडिंगची स्लीव्ह शिवलेली आहे, जास्त मोठी न बनवता छोटेच बनवलेली आहे आपण, खूप सुंदर दिसण्यासाठी. आणि आतून पण एक स्लीव्ह दिली आहे आपण याला, त्याच्यावरून हे शिवलेलं आहे. तर कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा ही ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटली. आणि खूप गोल गळा आणि त्याच्या साड्या चालतात त्यामधला हा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर कॉलरचे ब्लाऊज शिवलेले मी दाखवते बघा तुम्हाला. पाठीमागून गोल दिलेला आहे, पाठीमागून कॉलर आहे आणि फ्रंटला असे आपण कॉलरचे शिवलेले आहे, बघू शकता. पूर्णतः गोल आणि कॉलर दिलेले आहे आणि एल्बोपर्यंत शिवलेले आहे स्लीव्ज. त्याच्यानंतर हा पण एक तसं शिवलेला आहे कॉलरचा, तर हा रेडमध्ये आहे, खूप पूर्ण कॉलर बंद कॉलर आहे आणि पाठीमागून असा आपण दिलेला आहे. तर इथे एक हुक दिलेला आहे, तर इथे एक हुक दिलेला आहे आणि एल्बोपर्यंत स्लीव्ज ठेवलेले आहेत. तर कसे वाटले ह्या स्लीव्ज नक्की कमेंट करून सांगा, ब्लाऊज पण कसं वाटतं तो पण कमेंट करून सांगा. तर त्याच्यानंतर हा पण एक शिवलेला आहे रेड कलरचा, बघू शकता हा नेटेडमध्ये पीस आहे, तर त्याचा हा शिवलेला आहे. पूर्णतः गोल आणि पूर्ण फ्रंट कॉलर दिलेले आहे याला, इथं पाठीमागं हुक दिलाय. त्याच्यानंतर एल्बोपर्यंत स्लीव्ज आहेत आणि त्याच्यानंतर हा दुसरा पण एक शिवलेला आहे, तो पण तुमच्यावर शेअर करते बघा. पूर्णतः कॉलर ब्लाऊज आहे, एल्बोपर्यंत स्लीव्ज आहेत आणि साडीवरचा पीस आहे हा, दाखवते बघा. असे कॉलर दिलेले आहे, सगळा दिलेला आहे त्याला आणि ही एल्बोपर्यंत स्लीव्ज आपण दिलेले आहे.
तर ह्या कॉलर ब्लाऊजची मी चारशे रुपये शिलाई घेतली. तुमच्या भागामध्ये ह्या कॉलर ब्लाऊजची किती शिलाई घेते नक्की कमेंट करा सांगा. भेटूया छानशा व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.